मित्रांनो, लोकसभेची निवडणूक ही नुकतीच पार पाडली आणि त्याचा निकाल हा पूर्ण देशाला हादरणारा ठरला. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बी जे पीला लोकसभेमध्ये फक्त नऊ जागेवरती समाधान मानावे लागले. एकूण पाहता महायुतीला सतरा तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या. फोडाफोडीचे राजकारण हे जनतेला आवडलं नाही आणि हेच या निकालातून आपल्याला कळते. Ajit Pawar राष्ट्रवादी पक्ष फोडून महायुतीमध्ये सामील झाले. ज्या पवार साहेबांनी दादांना राजकारणात मोठे केले त्यांच्याशी गद्दारी करणे पवार साहेबांना जीवावर लागले आणि अजित पवारला धडा शिकवण्यासाठी लोकसभेप्रमाणे विधानसभेतही दादाचे अस्तित्व संपवण्यासाठी दादा गटाच्या विरोधात पवारांनी आठ उमेदवार तयार केले आहेत आणि लोकसभेप्रमाणे विधानसभा सर करण्यासाठी पवार साहेब आपल्या कामाला लागले आहेत. लोकसभेच्या निकालानंतर महायुती पूर्णपणे बिथरली आहे. आज हा फुटेल की तो फुटेल या चर्चा होतच राहत आहेत. त्यातल्या त्यात दोन हजार एकोणीसला केली तशी फोडाफोडी आता करता येणार नाही. जी फोडाफोडी करायची होती ती लोकसभेच्या आधीच झाली आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. असामध्ये आता शरद पवारने विधानसभेसाठी कंबर कसली आहे. संभव उमेदवार त्यांनी आपले तयार केले आहेत. अजित पवारांच्या बंडानंतर पवारांकडे उरले तेरा आमदार. आता या तेरा आमदारांना घेऊन पुन्हा बावन्न कसे करतील हा प्रश्न आहेच, परंतु आता या क्षणी दादाच्या आठ आमदाराच्या विरोधात पवार साहेबांनी आपले आठ संभाव्य उमेदवार फायनल केले आहे. कोण आहेत हे संभाव्य उमेदवार जे दादाच्या आमदारांना चित करतील, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे बारामती. बारामती मतदारसंघाकडे महाराष्ट्राबरोबर पूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. बारामतीमध्ये Ajit Pawar हे स्वतः आमदार आहेत आणि दादांना मात देण्यासाठी पवार साहेबांनी पूर्ण रणनीती आखली आहे. महाराष्ट्रात एकूण अकरा दौरे आहेत. त्या तीन दिवस बारामती दौरा पवारांनी आखला आहे आणि मिशन आहे अजित पवारांचा बंदोबस्त करणे आणि दादाच्या विरोधात असतील युगेंद्र पवार. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सुप्रिया सुळे यांनी निवडून आणून आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव करून त्या ठिकाणी पवार साहेबांनी पहिली मात अजित पवारांना दिली आहे आणि दुसरी मात विधानसभेला देण्यासाठी sharad pawar साहेबांनी Ajit Pawar यांच्या विरोधात युगेंद्र पवारांना मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. यामध्ये आणखी काय घडतं हे पाहणेसुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. यानंतर मित्रांनो, दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पारनेर. निलेश लंके यांनी लोकसभा लढवण्यासाठी पारनेर विधानसभा आमदारकीचा राजीनामा दिला आणि लोकसभेसाठी उभे राहून ते निवडूनही आले. आता या ठिकाणी निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांना पवार साहेब उमेदवारी देणार आहेत असं जवळजवळ नव्याण्णव टक्के फिक्स आहे. पारनेरमध्ये निलेश लंके यांच्या कट्टर विरोधक असलेला विजू आवटी हा मैदानात येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे राणीताई लंके विरुद्ध विजू आवटी असा सामना होईल असा सुद्धा चर्चा आता पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये रंगू लागली आहे. तिसरा मतदारसंघ आहे बीड. धनंजय मुंडे यांच्या विरोधात उमेदवारी देण्याची तयारी पवार साहेबांनी केली आहे.
धनंजय मुंडे यांच्यासारख्या लायकी नसणाऱ्या माणसावर मी बोलणार नाही. मी त्याला कोणकोणत्या प्रकरणातून वाचवलं आहे हे ते विसरलं आहे. या शब्दात Sharad Pawar धनंजय मुंडे यांच्यावर कठोर टीका केली आहे. पवार साहेबांनी धनंजय मुंडेंना पाडण्यासाठी बबन गीतेच्या रूपाने फिल्डिंग लावली असल्याचे देखील आता बोललं जात आहे. म्हणजे पवार साहेब धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गीते यांना मैदानात उतरवतील हे जवळजवळ फिक्स झाले आहे आणि यासाठी जरांगे फॅक्टर पुन्हा परळीमध्ये काम करेल अशा देखील चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. यानंतर मित्रांनो, चौथा मतदारसंघ आहे कोपरगाव. Ajit Pawar गटात गेलेले आशुतोष काळे यांना पाडण्यासाठी पवारने आखाडे बांधायला सुरुवात केली आहे. चारशे मताने भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांच्या झालेला पराभव पाहता ही जागा भाजपला सुटणार आहे आणि या ठिकाणी स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी ही दिली जाऊ शकते. Ajit Pawar गटात गेलेले आशुतोष काळे यांना ही जागा सोडायची झाल्यास तर मग भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांना इथे वेगळा निर्णय घेऊ लागू शकतो. मात्र Sharad Pawar आशुतोष काळे यांच्या विरोधात उमेदवारी देण्यासाठी अजून चाचपणी सुरू आहे. वेळेप्रसंगी या मतदारसंघासाठी पवार उमेदवार हा आयातसुद्धा करू शकतात आणि असं देखील आता चर्चा रंगताना आपल्याला दिसत आहे. पाचवा मतदारसंघ आहे नगर शहर. संग्राम जगताप फुटले. पूर्वीच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बालेकिल्ला बनलेला हा मतदारसंघ संग्राम जगताप यांच्याकडून काढून घेण्यासाठी पवार साहेब अभिषेक कळमकर यांच्या रूपाने इथे डाव लावतील असं देखील बोललं जात आहे. अभिषेक कळमकर हे महापौरही राहिलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या काही दिवसापासून अभिषेक कळमकर शरद कमालीचे ॲक्टिव्ह झालेले दिसत आहे. त्या सुप्रिया सुळे यांच्यासुद्धा या मतदारसंघात वाढलेला वावर कुठे ना कुठे पवार साहेबांच्या उमेदवारीसाठी फायद्याचे ठरणार आहे. त्यातल्या त्यात या मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटसुद्धा आपला दावा सांगू शकते. मात्र पवार साहेब संग्राम जगताप यांनी पुन्हा घर वापसी केली नाही तर त्यांना पाडण्यासाठी तयारी करतील आणि डाव अभिषेक कळमकर यांच्यावर लावतील असं देखील आता बोललं जात आहे. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे हडपसर. Sharad Pawar च्या पक्षातून फुटलेले चेतन तुपे यांचा बंदोबस्त करण्यासाठी पवार साहेबांनी हडपसरमध्ये प्रशांत जगताप यांना मैदानात उतरण्याची तयारी केली आहे असं देखील आता बोललं जात आहे आणि या बातम्या प्रसारमाध्यमांवरतीही आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील आठपैकी सहा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाने दावा केला आहे. त्यातील हडपसरच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नावाची चर्चा झाल्याची माहिती ही आपल्याला सूत्राकडून मिळाली आहे. मित्रांनो, यानंतर पुढील मतदारसंघ म्हणजे सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे फलटण. या मतदारसंघात दीपक चव्हाण आमदार आहेत. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते अजितदादासोबत गेले. पवारसाहेब फलटणच्या जागेसाठी भाजपचा माणूस फोडू शकतात आणि दिगंबर आगवाने यांना दीपक चव्हाण यांच्या विरोधामध्ये मैदानात उतरवले जाऊ शकतात. आता त्यासाठी मागील इतिहास काय आहे ते आपण समजून घेऊया.
दोन हजार एकोणीसला रणजितसिंग नाईक निंबाळकर, महादेव जानकर, सदाभाऊ खोत, माजी आमदार जयकुमार गोरे यांनी भाजपकडून आगवाने यांना उमेदवारी मिळवून दिली होती. तरीसुद्धा दीपक चव्हाण यांनी तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी मताने आगवाने यांचा पराभव केला होता. अशावेळी आता ही जागा Ajit Pawar गटाला जाईल यात शंका नाही. या विधानसभा मतदारसंघामध्ये दलित मतदार हे जास्त असल्याकारणाने ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे म्हणजे sharad pawarकडे विभागले जातील आणि त्या दृष्टीने आगवाने यांना पवार फोडू शकतात आणि उमेदवार देऊ शकतात अशी देखील चर्चा आता जोर धरत आहे. आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर. दत्तात्रय भरणे हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. इंदापूरमधून सुनेत्रा पवार यांना लीड न मिळण्यामागे कुठेतरी हर्षवर्धन पाटलाचा हात होता आणि डील होती ती म्हणजे इंदापूरची विधानसभा. sharad pawar Dattatray Bharne यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील किंवा त्यांची मुलगी अंकिता पाटील ठाकरे यांना मैदानात उतरवणार असल्याची चर्चा आता जोरदार सुरू आहे. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीपूर्वी तसे पक्षप्रवेशसुद्धा आपल्याला दिसून येतील. जर भाजपने इंदापूरची जागा Ajit Pawar गटाला सोडली तर हर्षवर्धन हे sharad pawar गटात जातील आणि पवारसाहेब इंदापूरच्या जागेवरती डाव लावतील. मित्रांनो, हे होते काही महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघ. sharad pawarने विधानसभेची तयारी सुरू केली आहे आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर पवार साहेबांना सोडून दादा गटामध्ये गेलेले चोवीस आमदारांपैकी आठ आमदारांना पाडण्यासाठी पवार साहेबांनी आठ उमेदवार हे फायनल केले आहेत. मित्रांनो, आता या व्यतिरिक्त जो Ajit Pawar गटामध्ये गेलेला आमदार आहे याच्या विरोधामध्ये sharad pawar गटाकडून कोणता व्यक्ती उमेदवार म्हणून मैदानात उतरवलं जाईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.